ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
आध्यात्मिक कॉरिडॉर काय आहे, कशा पद्धतीने राबवणार आहे?
नाही, आपला आज जो आपण साईबाबा थीम पार्क वॅक्स वर्ल्ड अशा प्रकारचं एक एक आधुनिक अ, अ, प्रकारचं आर्ट गॅलरीचं उद्घाटन आपण आज केलंय. आणि मला वाटतं देशामध्ये अशा पद्धतीची आर्ट गॅलरी ही एकमेव असली पाहिजे असं माझं मत आहे. आणि अति सुंदरपणे त्याचं अ, त्याची आखणी केलेली आहे. आपण काही वर्षांमध्ये पाहिलं की जागतिक दर्जाच्या अ, प्रमाणामध्ये जे आध्यात्मिक कॉरिडॉर उभे राहत आहेत, आता वाराणसीचं कॉरिडॉर उभं राहिलं आहे, काशी विश्वनाथचं असेल किंवा महाकालेश्वरचा आपला उज्जैनचा कॉरिडॉर आहे, आता त्र्यंबकेश्वर कॉरिडॉर उभा राहत आहे. शिर्डीचं त्या धर्तीवर आपल्याला उभं करायचा प्रयत्न आहे की ज्यामुळे येणाऱ्या भाविकांना अधिक कशा सुविधा मिळतील, आध्यात्मिक त्याचं थीम असली पाहिजे. आज शिर्डीचं ब्युटिफिकेशन आपण जे करतोय, करण्याचा आपला संकल्प आहे, तो एक आध्यात्मिक शहर म्हणून त्याची वाटचाल राहिली पाहिजे, हा त्या पा- त्या पाठीमागची त्या आध्यात्मिक कॉरिडॉरची पाठीमागची भावना आहे.
हिंदी हिंदी सर सर हिंदी.
झाला संपला. एक अ, प्रकारचं आर्ट गॅलरीचं उद्घाटन आपण आज केलंय आणि मला वाटतं देशामध्ये अशा पद्धतीची आर्ट गॅलरी ही एकमेव असली पाहिजे असं माझं मत आहे. आणि अति सुंदरपणे त्याचं अ, त्याची आखणी केलेली आहे. आपण काही वर्षांमध्ये पाहिलं की जागतिक दर्जाच्या अ, प्रमाणामध्ये जे आध्यात्मिक कॉरिडॉर उभे राहत आहेत, आता वाराणसीचं कॉरिडॉर उभं राहिलं आहे, काशी विश्वनाथचं असेल किंवा महाकालेश्वरचा आपला उज्जैनचा कॉरिडॉर आहे, आता त्र्यंबकेश्वर कॉरिडॉर उभा राहत आहे. शिर्डीचं त्या धर्तीवर आपल्याला उभं करायचा प्रयत्न आहे की ज्यामुळे येणाऱ्या भाविकांना अधिक कशा सुविधा मिळतील, आध्यात्मिक त्याचं थीम असली पाहिजे. आज शिर्डीचं ब्युटिफिकेशन आपण जे करतोय, करण्याचा आपला संकल्प आहे, तो एक आध्यात्मिक शहर म्हणून त्याची वाटचाल राहिली पाहिजे, हा त्या पा- त्या पाठीमागची त्या आध्यात्मिक कॉरिडॉरची पाठीमागची भावना आहे.
आणि साई भक्तांसाठी विशेष आकर्षण या ठिकाणी काय आहे आणि हे मोफत असणार आहे की याची फी असणार आहे?
मी अनेक देशांमध्ये गेलो, ज्यावेळी मला अनेक सेलिब्रिटींचे अगदी लाईव्ह उभे पुतळे बघायला मिळाले. ते बघितल्यानंतर मी सर्व पुतळे सर्च करून त्याची माहिती घेऊन आणि मग असं जर आपल्या साईबाबांच्या या जीवनचरित्रावर किंवा साईबाबांच्या यात जर केलं तर अ, साईभक्तांना खूप सोपं जाईल की साईबाबांचा फेस कसा होता आणि साईबाबा लाईव्ह स्वरूपात कसे दिसत होते. कारण की अनेक फोटो आहेत बाबांचे वेगवेगळे, शंभर वर्ष जुने असल्यामुळे फोटो एक्झॅक्ट फोटो खूप अ, लोकांच्या मनामध्ये किंवा साईभक्तांच्या मनामध्ये अ, कन्फ्यूज असतात. तर त्यासाठी एक असं बाबांचं लाईव्ह स्वरूप कसं दिसेल त्यासाठी मी याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि ते पूर्णाकृती करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथे तुमचा प्रश्न आहे की हे तिकीट किंवा काय असेल तर याला असणार आहे, कारण की हा पूर्ण रेंटल जागा आहे, माझी रेंटची जागा आहे आणि साई भक्तांना यासाठी मेंटेनन्स हे वॅक्स असल्यामुळे त्याला ए सी आणि टेम्परेचर याच्यासाठी खूप काही गोष्टी आहेत, तर त्यामुळे ते खूप खर्चिक काम आहे आणि त्यासाठी याला थोडेफार चार्जेस, नॉर्मल चार्जेस असतील. लंडनच्या म्युझियमला साडेचार ते पाच हजार रुपये चार्जेस असतो, पण आपण इथे थ्री हंड्रेड रुपीज चार्ज करणार.
मला सांगा, साईबाबांचा जो पहिला मजला आहे, त्या पहिल्या मजल्यावर बाबांच्या किती प्रतिकृती आहे, त्या कोणत्या आहे आणि दुसऱ्या मजल्यावर?
असं ये ना इकडे, तू ते बाबाने दिस तू दिसतो.
पहिल्या पहिल्या मजल्यावरती पूर्ण स्पिरिच्युअल आहे, तर तिथे बाबांचे पंचवीस पुतळे आहेत आणि दुसऱ्या मजल्यावरती चोवीस पुतळे आहेत. अजून काही आम्ही दरवर्षी एक एक ॲड करणार आहोत. तर जे बाबांच्या कार्यामध्ये जी लोकांचा सहभाग असेल असे साईभक्त किंवा जे नामांकित व्यक्ती आहेत अशांचे आम्ही हे करणार. आम्हाला नीता अंबानींचा पण पुतळा बाबा, कारण की त्यांनी भरपूर वेळेस साईबाबांना डोनेशन दिलेलं आहे आणि ते नेहमी शिर्डीला येत असतात आणि ते साई भक्त आहेत, त्यामुळे आम्हाला नीता अंबानींचं पण करायचं आहे. तर नेक्स्ट इयरपर्यंत आम्ही त्यांच्या सर्व लीगल काय प्रोसिजर परमिशन्स असतील त्या घेऊन आम्ही नीता अंबानींचा पण पुतळा या म्युझियममध्ये लावण्याचा आमचा विचार आहे.
साईबाबांचं सोडून इतर कोणाकोणाचं आहे?
साईबाबांचं सोडून जे छोट्या मुलांना आवडतील ते आयर्न मॅन, वॉल्वरिन, क्रिकेटपटू आहेत, मेसी आहे, रोनाल्डो आहे, Jackie Chan, Jet Li, Bill Gates, Michael Jackson, Mahatma Gandhi आहेत, मदर टेरेसा आहेत, नरेंद्र मोदी साहेबांचा आणि विखे पाटील साहेबांचा आपण केलेला आहे.
मला हिंदी घ्यायचं आहे दोन मिनिट.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय
खरं? अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.